राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथे हळदीला मिळाला सोळा हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल इतका दर. तर शेतकरी मित्रांनो, या बाजार समितीमध्ये soyabean आणि तुरीला सुद्धा चांगले दर मिळाले आहेत. ते किती दर मिळाले आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूयात वसमत येथील soyabean, तूर आणि हळदीच्या बाजारभावाच्या माहितीला. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूयात तुरीच्या बाजारभावापासून. शेतकरी मित्रांनो, वसमत येथील लाल तुरीला किमान दर मिळाला पाच हजार पाचशे पस्तीस रुपये दर, कमाल दर मिळाला सात हजार नऊशे रुपये दर आणि सरासरी दर मिळाला सहा हजार सहाशे पन्नास रुपये दर. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, वसमत येथील पिवळ्या soyabean ला दर मिळाला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर मिळालेला पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सरासरी दर मिळालेला पाच हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात हळदीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, वसमत मार्केटमध्ये लोकल हळदीला किमान दर मिळालेला पंधरा हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळालेला सोळा हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दर आणि सरासरी दर मिळालेला शेतकरी मित्रांनो पंधरा हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल एवढा दर. मित्रांनो, लोकल तुरीच्या हळदीला किमान दर मिळालेला नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर, कमाल दर मिळाला चौदा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल दर आणि सरासरी दर मिळालेला आहे शेतकरी मित्रांनो अकरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर. शेतकरी मित्रांनो, लोकल बंडा हळदीला किमान दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल एवढा दर, कमाल दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर आणि शेतकरी मित्रांनो सरासरी दर मिळालेला आहे चौदा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दर. हे होते कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील soyabean, तूर आणि हळद यांचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. असे दररोजचे बाजारभावाची माहिती पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.